कसं लागलं इथे?
इथं कसं लागलं, त्याने 2-3 वेळेला मला खाली पाडलं. मग कसं लागलं ते मला माहित नाही. रक्त हातात निघालं तेव्हा मला माहित पडलं का मला लागलाय करून.
कोण होते हे जे मारणारी माणसं कोण होते?
दिनेश लालजीच गुंड होत.
गुंड होते.
हा.
आहे. तुझा बॅनर आहे तर त्या कशाला सांगा आमचा बॅनर नाही असा असा बोलायला पाहिजे ते दिनेश साहेबांनी.
ते सातत्याने तुम्हाला ते धमकी वगैरे शिवीगाळ वगैरे देतात?
हा हा धमकीवाला धमकी देतो काही राहायचा आणि माझा जागा आहे.
तर आमचं बॅनर फाडलेलं, बिरसा मुंडांचे जे पण बॅनर होते ते बॅनर फाडले. तर आम्ही विचारायला गेलो तर तुम्ही का फाडले? तसंच मारहाण चालू झाले तिथे.
काय तुला जातीवाचक काय शिव्या वगैरे?
जातीवरनं तर भरपूर शिव्या दिल्या, भरपूर शिव्या दिल्या. आता लेडीज लोक आहेत, मी बोलू नाही शकत, एवढ्या घाण घाण शिव्या आम्हाला जातीवरनं त्या लोकांनी दिल्या.
तुम्ही पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करायला आलेला आहे. पोलिसांची याच्यामध्ये भूमिका काय आहे? जर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला नाही तर तुमची भूमिका काय असणार आहे?
आमच्या आदिवासींना असे मारलेले आहेत जे आपण मी सांगू शकत नाही. माझ्या लेखासाठी आंदोलन करणार, काय मला उपासन करणार, उपासन करणार, पण यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल नाही झाला तर मला पुढेपर्यंत काय करायचं मी करणार.
TOP 10 Maharashtra News channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळी मी उपस्थित आहे वसईच्या वाली पोलीस ठाण्यामध्ये. गेल्या काही दिवसांपासून वसई सातिवली गावदेवी परिसर सर्वे क्रमांक 46 या जमिनीचा वाद सुरू आहे आणि हा वाद आता वाली पोलीस ठाण्यात आलेला आहे. याचं कारण असं आहे की आदिवासी बांधवांना मारहाण झालेली आहे, त्यांना शिवीगाळ देण्यात आलेली आहे. एवढंच नाही तर क्रांतिकारी बिरसा मुंडा यांचे पोस्टर देखील फाडण्यात आले. त्याचबरोबर या आदिवासींचे जे दैवत आहेत त्यांचे पोस्टर फाडून जाळण्यात आलेले आहे आणि या प्रकरणी आता लवकरच वावी पोलीस स्थानकात गुन्हा दाखल होणार आहे. महत्वाचा विषय हा आहे की पालघर हा आदिवासी जिल्हा आहे आणि आदिवासी जिल्ह्यामध्येच आदिवासी सुरक्षित नाहीये. येणाऱ्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहेत. असं असताना सरकारचं खरंच या आदिवासींकडे लक्ष आहे का? या आदिवासींना मारहाण झालेली आहे. जाणून घेऊया नेमका सगळा काय प्रकार आहे. दादा, तुला कशाने मारले?
मला खाली पाडून, दगडावरती पाडून ना मारलं.
का मारलं?
तर आमचं बॅनर फाडलेलं, बिरसा मुंडांचे जे पण बॅनर होते ते बॅनर फाडले. तर आम्ही विचारायला गेलो तर तुम्ही का फाडलं? तसंच मारहाण चालू झाले तिथे.
काय तुला जातीवाचक काय शिव्या वगैरे?
जातीवरनं तर भरपूर शिव्या दिल्या, भरपूर शिव्या दिल्या. आता लेडीज लोक आहेत, मी बोलू नाही शकत, एवढ्या घाण घाण शिव्या आम्हाला जातीवरनं त्या लोकांनी दिल्या.
जाणून घेऊ, आपल्यासोबत आदिवासी समाजाचे समाजसेवक आहेत, त्यांची संघटना देखील आहे, त्यांची यापुढे भूमिका काय असणार आहे? सर, एकतर पालघर जिल्हा हा आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो. या आदिवासी जिल्ह्यामध्येच आदिवासी बांधवांवरती जर अशा प्रकारचा अत्याचार होत असेल तर तुमची संघटना आता पुढे काय करणार?
मी बिरसा मुंडा आदिवासी श्रमिक संघटना महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष आहे. माझ्या आदिवासी भाऊ बहीण जे पण आहेत, जे माझ्या महाराष्ट्रामध्ये राहतात, ते सर्व आदिवासी माझे पहिले तर माझे फॅमिली, माझे संगत माझ्या सोबत राहणारे आणि मी त्यांच्यासोबत राहणारा, लहानाचा मोठा झालेलो आहे. पण आता माझ्या आदिवासी वरती काही पण कोणी पण गुन्हा मारहाण केली, शिव्या गाळ्या करतायत. या वसई तालुक्यामध्ये आदिवासी हा पालघरपर्यंत हा मोठ्या प्रमाणात आदिवासीचा मॉब आहे. या आदिवासीच्या मॉबच्या जीवावरती इकडे खासदार, आमदार, नगरसेवक हे सगळे निवडून येतात. पण आदिवासींना अजूनपर्यंत स्वरूप या त्यांना जे बॅकिंग द्यायचं म्हणजे त्यांना पाठपुरवठा करायचा ते अजूनपर्यंत कोणी करत नाहीये. फक्त मोठे मोठे इकडे माड्या बांधल्या आहेत, इकडे इंडस्ट्री बांधल्या आहेत, मोठे मोठे विकासक इथं घुसलेले आहेत आणि आदिवासींची जागा इथं भूमाफिया म्हणून हे लोक अक्वायर करायला लागलेत. आणि कोणाच्या जीवावर करायला लागलेत? इकडचे शासन प्रशासन सगळ्यांना पॅकेज पॅकेज, पैशाचा पैसा, बक्षीस ते सगळं देऊन सुद्धा हे लोक याच्यामध्ये आदिवासी जागा हडप करायला लागलेत आणि यांना काही कोणाची पण भीतीकडे भीती महाराष्ट्राची सरकारची भीती नाही राहिली.
आता तुम्ही पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करायला आलेला आहे. पोलिसांची याच्यामध्ये भूमिका काय आहे? जर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला नाही तर तुमची भूमिका काय असणार आहे?
आमच्या आदिवासींना असे मारलेले आहेत जे आपण मी सांगू शकत नाही. माझ्या लेडीज महिलांना अशा जागेवरती मारलं तर अवघड जागेवरती मारहाण केलेली आहे. या मुलगा हा मुलगा चांगला यंग मुलगा आहे, त्याला असं मारून इकडे त्याला पण बेकायदेशीर धडप करून मारलेला आहे. आणि यांना आज न्याय नाही भेटला, यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल झाली नाही, त्यांच्यावर जे विकासक आहेत त्यांनी जे गुंडे पाठवलेत, तर मी याच्यासाठी आंदोलन करणार, काय मला उपासन करणार, उपासन करणार, पण यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल नाही झाला तर मला पुढेपर्यंत काय करायचं मी करणार.
या प्रकरणात लवकरच दिनेश लालजी शाह याच्यावरती अॅट्रॉसिटी दाखल करण्यासाठी आज हे आदिवासी संघटनेची लोक, त्याचबरोबर ज्यांना मारहाण झालेली आहे ते आदिवासी बांधव भीमराव कुटुंब या ठिकाणी आलेले आहेत. आता याच्यामध्ये पाहण्यासारखं ठरेल की याच्यामध्ये वाली पोलीस ठाणे काय भूमिका घेईल, कारण वारंवार पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासी बांधवांना मारलं जातं, त्यांना शिवी दिली जाते, त्यांच्या जातीवाचक शिव्या दिल्या जातात, त्यांचे बॅनर फाडले जातात. हा प्रकार सध्या वसईच्या सातवली येथे घडला असून याचा जो गुन्हा आहे त्या गुन्ह्याची प्रक्रिया जी आहे ती वाली पोलीस स्थानकात सुरू आहे. लवकरच या संदर्भात पोलिसांची काय भूमिका आहे ते आपल्याला समोर येईलच. परंतु कुठे ना कुठेतरी परप्रांतातून येणारी माणसं जर स्थानिक जो मूळ निवासी आहे, जो या ठिकाणचा रहिवासी आहे, त्या आदिवासी बांधवाला अशा प्रकारे वागणूक देत असतील तर कुठे ना कुठेतरी महाराष्ट्रात आदिवासी बांधवांसाठी न्याय उरलाय का? Top 10 Maharashtra news, Vasai Virar.